हे बघा दर्पणने एकेच पागन चार खाजऱ्या काढल्या. ते दिवशी तीन काढलेल्या, आज चार खाजऱ्या काढल्या. खतरनाक आहे दर्पण. दर्पण नामायत आहे गेलती मस्त एके पागन चार. हॅलो, आता आम्ही आज परत आले तल्यावर. आज मितेश आलाय जोडला, मितेश न आहे, रोशन आहे, दर्पण, चौघा आले आज आम्ही. अजून एक दोन जण येवायला लागले. आज स्पेशली खाजऱ्या पकडायला आलो आम्ही. बघू आता खाजऱ्या कवड्या मिळतात. पहिला आलो तर आठ खाजऱ्या मिळलेल्या आणि आज बघू कवड्या खाजऱ्या मिळतात. दाखवतो लास्टला कवड्या खाजऱ्या भेटतील कवड्या नाही ते. दर्पण विकणारच का खाजऱ्या? आज थोड्याशाच पकडाच्या न विकाच्या बस. कमसे कम पकडा सात आठ बस, तेवढ्याच पकडू. सात आठ पकडू खाजऱ्या विकाच्या दर्पणला. पैशाची गरज पडली जरा. आज रोशन पहिला वाघ घेऊन चाललाय. आज दोन पाक घेऊन आले, दोन पाक. नाही जिटा काढायला लागलाय दर्पण पाणींची. रोशन आहे पाग मारायला लागलाय. आ रोशनचा पहिलाच पाग. बघू काय काढते रोशन आता पहिले बागन. दर्पण खाजरी कितीला विकशील? बघू आता वजन बिजन करेल ना विकेल खाजरी कितीला. याला पहिले याच्या याला जीट आली. हे का पागा जीट आली अटकून, काय नाही आला. शीस आला पनवती. आ दर्पणनी पाग हातन घेतलाय आता. दर्पणनी पाग हातन घेतलाय. रोशन पण एकदाच दोघं पाग मारा. पाण्याने उतरलो मी अजून वरतीच हाव. कंटाळा आलाय पाण्याने उतरला. बघू आ पडला रोशन मस्त, व्हेरी डेंजरस क्रिश पडला पाण्यान. बघू आता कोण खाजरी काढते. ते दिवशी आणशीच खाजरी काढलेल्या. आ कसा वाटते दोघांचं एकदाच पाग मारला मस्त. दर्पण म्हस काय आहे तुझी? फिरायला वाटवले का? मस्त ठेवते ना आहे दर्पण ताल्यावर. परत रोशनच्या जीट अटकून आली का? नरप्या नरप्या. दर्पणला काय नाही, दर्पणला काला मासं झाले. याची ते गोम्या याची तर परत हे बघा परत जीट अटकली पागाला. साला नरप्या आहे नरप्या. आंघोळ करून आलास का? हा म्हणूनच. <laughs> दर्पणच्या वागान खाजरी आले आता. योगा पाण्यान गेला. अगो आता कसनी खाजरी काढतय हाय ना? पकडली पकडली. मोठी आहे का? बरी साईजची हाय. मितेश मितेश फिरायला लागला पिशवी घेऊन दर्पणचे जोडला. बारकी आहे साईज, बरी साईज आहे पण मोठी नाही एकदम. काय साईज बघा, साईज खाजरीची बरी आहे सर.
फर्स्ट खाजरी आजच्या दिवसाची दर्पणनी काढली. रोशन काय, रोशन बसला आज परत जरा रेस्ट घेतलंय. हे बघा आता आहे दर्पण आहे, रोशन आहे, दोघं पाग मारायला लागले ना एकदाच. यो मस्त पाग मारला. नाही अमय, अमय बघा, अमय उतरायला लागलाय, आत्ताच आलाय ना लगे आता चाललाय पाण्याने उतरायला आलंय. रोशन ना दर्पण दोघं बोलायला लागले नाले नाले खाजरी ना अमय लगेच उतरलाय टी शर्ट टी शर्ट काढून. ते दिवशी आठ भेटल्या खाजऱ्या, आज बघू किती भेटतात खाजऱ्या. एक तर भेटलं, एकच भेटलं, एक का दोन भेटल्या आपल्याला. एक भेटली ना ताई ठेवली ती, एक भेटलाय. आता बघू अजून आले का, आले का
हा आलंय आलंय.
दोघांच्या ह्याच्याने आले खाजरे. बघू बघू आता काय खाजऱ्या काढतात का पाण्याच्या आतमध्ये डुबून. दर्पण आता बघू पाण्याच्या आतमध्ये जाते का. बोलायला लागलाय दर्पण पण बोलतोय खाजरी आले, रोशन बोलायला लागलाय खाजरी आलंय. आलंय का बघू, दर्पण काढतंय का पहिला. दर्पण घुसलाय पाण्यात. भेटली. आ आई बघा मस्त साईजची खाजरी काढली दर्पणनी पाण्यात.
अजून एक वाटते बघ. अजून एक आहे.
अजून एक आहे अमय घुस.
थांब बघतो खाली.
हा मस्त साईजची आहे इथं. हा मस्त साईजची खाजरी काढलाय दर्पणनी. साईज बघा साईज. हा
अजून एक भेटली.
यान डायरेक्ट काढली खाजरी.
काय
पाग खालची काढलीस का पागाची डायरेक्ट? मस्त आहे साईजची. थांब बघू बघू काढतोय का. आ महिनीवर डायरेक्ट पहिला टी शर्ट टी शर्ट काढून उतरला वानेन ना खाजरीच काढली डायरेक्ट दर्पणच्या पागान आलेली. मस्त साईजची आहे.
अजून पण आहे. काढतो आता आतमध्ये जातो.
मग का
आता काढतो.
रोशनची टोपी वरतीच राहत आहे. हा रोशनची टोपी वरतीच राहत आहे. आ कडक एक कडक रोशननी पण काढली खाजरी. ते दिवशी दर्पणनी एकच पागन तीन खाजऱ्या काढलेल्या. आज दोन पाग रोशनच्या पागन एक खाजरी आली न दर्पणच्या पागन दोन आल्या खाजऱ्या. एक दर्पणनी काढली, एक अमाईनी काढली न रोशननी एक काढली, सिंगल आली. हा रोशनची मोठी साईज वाटते जरा हातावर दाखव. हे बघा साईज बघा, मस्त साईजची आहे खाजरी. मला वाटते एक किलोची असेल रोशनच्या हातात नाही ती.
बारा
चालेल चालेल, आज आज बघू, आज पक्की आले. दर्पण दर्पण आलाय. अमाय अमाय रोशन छान छानशी आहे रोशनला. बघा रोशन नाही मितेश पाच.
एकदाच फेकले पाग, बघू आता काय येते का. चान्स आहे मला वाटते. दर्पण जवळ पाग थोडा खराब आहे, रोशन जवळ चांगला आहे, पण रो दर्पणनी परफेक्ट जिटांवर पाग मारलाय. बघू आता येतंय का कोणची बागन खाजरी. हाय दर्पणच्या याचे आले, दर्पण गेलाय पानेन, बघू खाजरी काढताय का. अजून काय दोन दोन दोनचा बघू, दोन येतन का आता खाजऱ्या. दोन खाजऱ्यान वाटते त्याला पागन वाटन दोन खाजऱ्यान. रोशननी वाटते शून्य खाजऱ्या, रोशनच्या याच्यान काय नाही आहे. पाग नीट पडला नाही बोलताय. डायनमिक डुओ बघा कसा केवढा टाइम लागते काढ खाजरी चल. आई दोघांचं एकदाच काढल्या कडक. या दोघं घेऊन या, दोनच होत्या ना. दर्पणची साईज थोडी मोठी वाटते खाजरीची, अमयच्या हाताने आहे ती थोडी बारकी आहे. हा मस्त साईज दाखव साईज. ही बघा खाजरी साईज, अमयच्या हाताने ती थोडी बारकी आहे. ही बघा दोघांचू काढल्या खाजऱ्या एक एक. दर्पणनी पाग मारल्या, याच्या आली एक बारकी खाजरी अमयच्या हातान, याच्या हातान थोडी मोठी साईजची आहे. मस्त दोन खाजऱ्या काढल्या. रोशननी पण पाग मारलेला, रोशननी काय नाही आलं रोशनच्या पागान. तर रोशन आहे पाग मारायला लागलाय न खाजऱ्या आले, सहा खाजऱ्या झाल्या आता आमच्या. दर्पणने आता जस्ट दोन खाजऱ्या काढल्या मस्त अमयना दर्पणने. आता हे रोशन काय काढतंय का नाही? आलंय रोशन बोलायला लागला आलंय खाजरी. बघू आता रोशनच्या अगं नक्की आलंय का खाजरी, नक्की आहे का? एकशे पाय खाली दाबले, आता बुडायला लागलाय रोशन. आई गेला, टोपी घालूनच बोलता, टोपी वरती. <laughs> टोपी बघा, टोपी वरती आली रोशनची. आई रोशन पण आला. आ काढली मस्त साईजची खाजरी, बारकी आहे थोडी वाटते. टोपी घातली हा पहिला पण, खाजरी काढली आणि टोपी घातली. लक्की आहे का टोपी? कोणी दिलाय? आ टोपी कोणी दिले बघा, काय बोलला तो ऐकायला नाही आलं पण. बारकी साईजची काढले रोशननी. खाजरी झाली सातवी खाजरी. साईज बघा बारकी आहे थोडी. हे बघा दर्पणला पागाने एक मासा भेटलाय. हे माशाचं नाव काय आहे माहित नाही, बारीक बारीक दात आणि याला आहे, पिवला कलर आहे, मस्त चमकेरी मासा आहे ह्यो. कंचा तरी याचं नाव आम्हाला माहित नाही कंचा मासा आहे, पण मस्त साईजचा आहे, मस्त भेटलाय. पागन आला यो कौशिन. यो बघा डायनामिक डुओ आहे गेलाय, जिटनच्या आहे गेलाय. आता बघू काढते का खाजरी. यो डुओ खतरनाक आहे, खाजऱ्याचा काढते दोघा. आई रोशननी मारला. हट यार, व्हिडिओ मध्ये नीट नाही आलं. रोशननी पण पाग मारला, म्हणजे त्यांच्यावर फोकस होता माझा.
या गेली. हाय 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 हाय.
हाय हाय करायला लागले न परत दर्पण गेला पाण्यान डायरेक्ट. आणि अमय पण गेला पाण्यान. बघू आता किती एक का दोन काढतात खाजऱ्या.
दोन पडलं.
दोन आले न दोन, एके पागन दोन खाजऱ्या काढले न परत ये लोकांजू.
काय ना तू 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 कर.
अरे बापरे, डायरेक्ट डुओ आहे, डुओ म्हणजे डुओ काढतो बोलतोय. हा मस्त साईजची खाजरी आहे बघा, मग मोठी आहे मस्त. अजून काही आहे? अमय काढते
हा माहिती होतं.
हातून दिले.
नाही त्यांनी काढतोय तो.
काढ चल फटाफट. दर्पणनी काढली खाजरी, तर घेऊन यायला लागलाय जवळ. हसताय निसता आज हसताय. का मस्त साईजची खाजरी काढली दर्पणनी आज. अमय काढ चल लवकर.
आमरे
काढलंय त्यांनी, वरती तर दाखव करून. अमयच्या हातान पण एक खाजरी आहे. अमयच्या पायाला मोठी खाजरी लागली न रोशन पण आणशी गेलाय फटाफट. बोलते पक्की मोठी खाजरी आहे, बघू आता केवढी मोठी आहे.
मोठी वाली गेली मस्त.
एक तर आणली दर्पणनी, सेकंड बारकी एक आहे अमयच्या हाताने, एक आहे खाजरी. तीन आल्या एकेच पागन परत दर्पणनी तेच दिवशी सारख्या तीन खाजऱ्या काढल्या.
दोन्ही काढल्या. तीन नाही चार आता.
चार आण,
तुला एक दिलीला. एक दिली, तीन आल्या.
तीन आण अजून.
हा.
म्हणजे मला एक दर्पणनी खाजरी दिली ना अजून तीन खाजऱ्या आणते पागन. मस्त काढले न खाजऱ्या, तिघं गेले. जसा अमय बोलला अजून खाजरी आहे तसा रोशन पण गेला आणि दर्पण पण गेला पागाजवळ. तीन खाजऱ्या काढल्या अजून एकेच पागन म्हणजे चार खाजऱ्या आल्या.
गेली बारकी बारकी.
दर्पणनी दर्पणचाच रेकॉर्ड तोडला, एकेच पागन चार खाजऱ्या काढल्या आता परत. लागले न खाजऱ्या तिघांच्या हातान खाजऱ्या आणि तीन तिघ खाजऱ्या घेऊन यायला लागले. रोशन पाहिला रोशन पाहायला गप्पा गप येवायला लागलाय खाजरी घेऊन. अमय बघा असा उलटा पोहत येवायला लागलाय. रोशन बोलते पाय कापला बोलतोय, कणाशी कापला काय कापला काय माहिती, बघू आता वरती आल्यावर समजेल. खाजऱ्या दाखवा तिघ जण. आ तिघ जणांचं तीन खाजऱ्या काढल्या मस्त मोठे साईजच्याच खाजऱ्या. रोशनच्या हाताने ती थोडी बारकी आहे, नाही दोघांनी मस्त मोठ्या. ते दिवशी दर्पणनी एके बागन तीन काढलेल्या, आता एके बागन चार खाजऱ्या काढल्या दर्पणनी. पहिला एक घेऊन आला नाही या तीन. हे बघा दर्पणनी एकेच पागन चार खाजऱ्या काढल्या, ते दिवशी तीन काढलेल्या, आज चार खाजऱ्या काढल्या. खतरनाक आहे दर्पण. दर्पण आमायत गेलती मस्त एके बागन चार खाजऱ्या आल्या. खाजऱ्या किती झाल्या मग? एक तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा झाल्या वाटते, दहा अकरा झाल्या असतील, अकरा झाल्या वाटते खाजऱ्या. बघू आता लास्टला, आता आम्हाला पण नाही माहिती कवड्या खाजऱ्या नीट भेटल्या, जरा कन्फ्युज झालो. एके बागन कौशीन तीन काढल्या खाजऱ्या हे दोघांचू मिळून, आता परत दोन काढल्या, मगशी एक काढली, परत या चार, मगशी लास्टला टोटल करून दाखवतो किती खाजऱ्या भेटल्या आम्हाला.
अजून एक खाजरी काढली दर्पणनी, इथे बसलेलो. अजून एक खाजरी काढली. आता खाजऱ्या किती झाल्या आम्हाला काय माहित नाही. नाही अजून एक खाजरी सोडली आणि गोम्याने हातांची पाडली आणि खाजरी वरती देत होता हातान. खाजरी पाडली आणि ती खाजरी पाण्यात गेली आणि एक खाजरी आमची कमी झाली. आता बघू किती झाले. दहा तर झाले ना खाजऱ्या, दहाच पकडायच्या होत्या. हॅलो, तर आता आम्ही चाललो घरा. आम्हाला आज भेटल्या बारा खाजऱ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि एक मासा भेटला. खाजऱ्या आम्हाला भेटल्या तेरा. एक दर्पणी म्हणजे हातान देताना एक पडली. तर आता बारा खाजऱ्यान बारा खाजऱ्यान मस्त साईजच्या हान, अर्ध्या बारक्यान अर्ध्या मोठ्यान. तर आवड्या आम्ही आता बस झाल्या, आम्हाला घरा घेऊन चाललो. याच्या एक दोन बारक्या आणि ते आम्ही सोडून टाकू, फक्त थोडे मोठी साईजच्या त्याच घेऊन जाऊ खाजऱ्या. हॅलो, आता आम्ही चाललो घरा. दर्पणनी काम फिट केलं, आज बारा खाजऱ्या काढले. यो मितेश लाजून लाजून पळायला लागला. मितेश वन मॅन शो पुढे चाललाय.
व्हिडिओ
<laughs> गाल्या बिल्या दिवाला लागलाय, गाल्या दिल्या यांनी पण जाऊ दे ते जरा गाल्या आपण म्यूट करून टाकता.
घेऊ ते पण.
<laughs>